Ambernath shivsena चे शहर प्रमुख अरविंद वायकर आणि आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्यात दोन गट उघडपणे कार्यरत आहे. वायकर गटाने किनीकर यांच्या विरोधात काम करण्याची ठाम भूमिका घेतली आहे. यंदाच्या निवडणुकीत उमेदवार बदलून दिल्यास आम्ही सक्रिय होऊ असा प्रस्ताव त्यांनी वरिष्ठांसमोर ठेवलाय. किनीकर हे 3 टर्मचे आमदार असल्यामुळे त्यांना बदललं जाईल का याबाबत साशंकता आहे. तथापि वायकर गटाने माजी नगरसेवक ॲडव्होकेट संदीप भराडे यांना विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा असल्याचं जाहीर केलंय. त्यांच्या कार्यकर्त्यांनी भावी आमदार असं उल्लेख असलेले बॅनर्स लावलेत. वायकर यांनी भराडे यांच्या नावाचे बॅनर्स रतन टाटा यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी लावले आहेत. संभाव्य उमेदवारीबाबत विचारल्यास भराडे यांनी 2019च्या निवडणुकीच्या आधी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशी चर्चा केली होती. त्यांनी जो उमेदवार सीट निवडून आणेल त्याचा विचार होईल असं सांगितलं. भराडे यांनी आमदार किनीकर यांच्यावर अप्रत्यक्ष टीका करत सांगितलं की 15 वर्षात या मतदारसंघात अपेक्षित काम झालेले नाही. जर पक्षाने तिकीट दिलं नाही तर वरिष्ठ सहकाऱ्यांशी चर्चा करून पुढची वाटचाल ठरणार, पण निवडणूक लढवायचीच असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. यामुळे वायकर गट यंदा किनीकर यांच्या विरोधात काम करणार हे जवळपास निश्चित आहे. आमदार डॉक्टर बालाजी किनीकर चौथ्यांदा आमदार होतात का की स्वतः पक्षातूनच त्यांचा विजयरथ रोखला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
गेल्या 15 वर्षापासून आपण शहरामध्ये बघत असाल का आमच्या पक्षातर्फे एकच चेहरा चालत आहे. 2019च्या विधानसभा इलेक्शन्समध्ये मी आपले सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांची भेट घेतली होती आणि त्यावेळेस मी त्यांना विधानसभेसाठी इच्छुक आहे हे सांगितलं होतं. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं होतं की संदीप, आपण पुढच्या वेळेस प्रयत्न करू. तर त्याच दृष्टिकोनातून मी आता मागच्याच महिन्यात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना भेटून आलो. त्यावेळेस सन्माननीय खासदारांनी मला सांगितलं की संदीप, जो 100% सीट निवडून आणेल आपण त्यांनाच तिकिटाचा विचार करणार आहोत आणि तू तुझ्या कामाला लाग. तर याच गोष्टीचं मनात ध्येय धरून मी आता या 2024च्या विधानसभेमध्ये पक्षातर्फे माझं नशीब आजमावण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आपला हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे. तर या राखीव मतदारसंघातून ज्या पद्धतीने कार्य करायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने कामं झाली पाहिजे होती, तर कुठेतरी ती कामं कमी प्रमाणात झाली आहेत असं मला वाटतं. निश्चितच याच्यामध्ये माझे जे वरिष्ठ आहेत, त्याचप्रमाणे माझे जे सहकारी आहेत, आमचे जे कार्यकर्ते आहेत, या सर्वांशी चर्चा केल्यानंतरच मी माझी पुढची वाटचाल जी आहे ती ठरवणार आहे. सध्या तरी असं आहे का निवडणूक लढवायचीच आहे, त्याच उद्देशाने आपण या गोष्टीकडे पुढे वाटचाल करत आहोत.